प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्ज व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature. Sangamner शहरामधील सुमतीलाल दलीचंद अँड कंपनी यांच्या सॅमसंग स्मार्ट कॅफेमध्ये आता सॅमसंग ट्वेंटी फोर सिरीजचे तीन नवीन मोबाईल लॉन्च करण्यात आलेत. चोवीस जानेवारी रोजी नवीन नगर रोड येथील सॅमसंग स्मार्ट कॅफे या ठिकाणी या नवीन फोनचं अनावरण ग्राहकांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलंय. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत आणि सत्कार श्री दीपक शहा आणि त्यांचे चिरंजीव सुयोग शहा यांनी केलंय. ट्वेंटी फोर सिरीज या फोनची खरेदी आणि बुकिंग नव्वद ग्राहकांनी यावेळी केली आहे. एक्केचाळीस फोनची विक्री उद्घाटनाच्या दिवशीच करण्यात आली आहे. या फोनचे नवीन फीचर्स नागरिकांना आकर्षित करतायत. संगमनेर शहरामध्ये सर्वात जास्त मोबाईल विकणारे सुमतीलाल दलीचंद अँड कंपनीचे मालक दीपक शहा आणि सुयोग शहा यांनी उच्चांक गाठला आहे. सुयोगजी शहा हे मोबाईलमधले तज्ज्ञ आहेत आणि ग्राहकांना ते आदरानं वागणूक आणि सर्व्हिस देतात, याकडे त्यांचं फारच लक्ष असतं. त्यामुळे संगमनेर तालुका आणि संगमनेर शहरामधील अनेक नागरिक त्यांच्या दुकानामध्ये फोन घेण्यासाठी येतात. सॅमसंगचे एरिया मॅनेजर आश्मीर शेख आणि सॅमसंग कंपनीचे वितरक भाटियानी यांनी सुयोग शहा यांचे अभिनंदन केलं आहे आणि सुयोग शहा यांनी सर्वांचे या माध्यमामधून आभार मानले आहेत आणि सॅमसंग स्मार्ट कॅफे इथे येऊन एकदा अवश्य भेट द्यावी यासाठी आवाहन देखील केलंय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सॅमसंग कंपनीचे एरिया मॅनेजर शेख तसेच सॅमसंग कंपनीचे वितरक मनिंदर भाटियानी यांनी आलेल्या ग्राहकांना केक कापून सॅमसंगनं नवीन एस ट्वेंटी सिरीजचे फोनचं अनावरण ग्राहकांच्या हस्ते केलंय. कार्यक्रमासाठी खास नाशिकवरनं ऋषभ शहा, प्रणव शहा, ध्वनित शहा हे देखील या ठिकाणी हजर होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून एस आर थोरात दूधचे संचालक देवराज थोरात, प्रजा पेपरचे संपादक योगेश असोपा तसेच राजपाल समूहाचे संचालक चेतन राजपाल, कल्पेश गांधी, आसिफ तांबोली तसेच अनेक नागरिक कार्यक्रमासाठी हजर होते. यावेळी एस आर थोरात समूहाचे संचालक श्री देवराज थोरात आणि प्रजा पेपरचे संपादक योगेश आसोपा यांनी सुयोग शहा यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.
आज एस ट्वेंटी फोर सिरीजचं आपल्या शॉपमध्ये लॉन्चिंग होतं आणि आपल्याला ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आपण आतापर्यंतचे हायेस्ट बुकिंग आपल्या स्टोअरमध्ये गेलेले आहे. जवळपास नव्वद फोनची आपल्याकडे बुकिंग झालेली आहे आणि अजून सुद्धा बुकिंग चालू आहे. एकतीस तारखेपर्यंत आपण ते फोन देऊ शकतो कस्टमरला. आणि मला आनंद होतोय की आज पहिल्याच दिवशी आपण एक्केचाळीस फोनचं वितरण करतोय. कस्टमरचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आज आलेल्या कार्यक्रमात पण सर्वांनी चांगला मला साथ दिला, त्यामुळे सर्व मित्रपरिवाराचे, ग्राहक वर्गाचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आणि आज जे अल्ट्रा हे जे ओपनिंग केलंय, तर या संदर्भात काय माहिती देणार आहात प्रेक्षकांना, काय आव्हान करणार आहात?
काही नाही, सॅमसंगनी एक नवीन आपल्यासाठी जग ओपन केलेलं आहे, ए I, artificial intelligence. सगळे अवगत आहे, पण ते काय करतं ते सॅमसंगनी दाखवून दिले की तुम्ही एक स्मार्टफोनच्या थ्रू काय काय करू शकता. माझं आव्हान आहे सर्वांनी एकदा दुकानात येऊन डेमो बघावा आणि फोन काय करू शकतो हे बघावं.
कोणते कोणते फोन आज अ, कोणते कोणते फोनची उद्घाटन आज केलेली आहे?
सॅमसंगनी S twenty four, S twenty four plus आणि एस ट्वेंटी फोर अल्ट्रा या तिन्ही फोनचं आज लॉन्चिंग केलेले आहे.
आज लॉन्चिंग विषयी आज काय आपण प्रेक्षकांना एक वैशिष्ट्य आहे किंवा मग काय भेट देणार आहेत का? नवीन आज उद्घाटन झालं आहे, काय ऑफर्स आहेत, काय सांगणार आहात?
कस्टमरने आपल्याकडे दोनशे छप्पन जीबीची बुकिंग केली, आपण त्यांना पाचशे बारा जीबीचा फोन देतोय. त्यानंतर जुन्या फोनची आपण त्यांना सर्वात जास्त किंमत देतोय. कंपनीने सुद्धा अपग्रेड व्हॅल्यू जी आधी कमी होत होती, आता त्यांनी ती सुद्धा बारा हजार रुपयापर्यंत अपग्रेड व्हॅल्यू ऍडिशनल दिलेली आहे. सर्वांनी एकदा आमच्या सॅमसंगच्या शोरूमला भेट द्यावी आणि मला सेवेची संधी द्यावी ही विनंती.
आ, नमस्कार दोस्तों, आ, आज हम आए हैं एक सैमसंग के एस ट्वेंटी फोर सीरीज के ग्रैंड लॉन्च में, और जो कि हुआ है संगमनेर के अंदर सैमसंग स्टोर एक्सक्लूसिव पे, जो कि है सुमतिलाल दयाचंद एंड कंपनी पे। ओके, तो सैमसंग के ग्रैंड लॉन्च के अंदर हम यहाँ पे जो इवेंट में आए हैं वो पहली बार हुआ है कि जहाँ पे हमने पैंतीस प्लस कस्टमर्स को एक साथ हमने एस ट्वेंटी फोर सीरीज का हम लोगों ने एक फील दिया है। It's not just a customer delivery, ये हमने किसी कस्टमर को सिर्फ एक हैंडसेट की डिलीवरी नहीं दी है, हैंडसेट की डिलीवरी के साथ में कैफे के ऊपर आपको एक फील दिया है।
एक फील के साथ में कस्टमर को एक हैंडसेट डिलीवर करा है, ठीक है। सो सैमसंग लेके आया है कुछ जादुई फीचर्स एस ट्वेंटी फोर series के अंदर। ये एक ऐसी सीरीज है जहां पे सैमसंग का एक नया इनोवेशन सामने आया है, which is A I. What is A I? A I एक आर्टिफिशियल इंटेलिजेंस है जहां पे आपको ए आई की मदद से आपके काफी सारे काम बहुत इजी वे में हो सकते हैं, which actually reduce your efforts, which actually reduce your work, जहां पे ये सभी प्रकार के लोगों के लिए बहुत इफेक्टिव होगा, बहुत ही काम लायक होगा, ठीक है। So I heartily welcome you all to the grand launch of S twenty four series. Thank you.
आज संगमनेर सॅमसंग कॅफे येथे Samsung Galaxy S twenty four, twenty four plus आणि ट्वेंटी फोर अल्ट्रा असे तीन फोन लॉन्च झालेत. गेल्या अनेक दशकांपासून माझ्या हातात तरी एक तरी सॅमसंगचा फोन निश्चित असतो आणि अं, आम्ही देखील म्हणजे या सॅमसंग कॅफे स्टोअरचे गेले बारा वर्ष तरी मी सतत एक क्लायंट आहे त्यांचा. तर सुयोग शेठची धडपड ही सतत मला नवीन फोन घेण्यामागचं एक मोठं कारण आहे. तर thank you आणि तुम्हाला पुढच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.
S twenty three twenty four ultra Samsung. सॅमसंगचा हा ट्वेंटी फोर अल्ट्रा हा घेण्यामागचं अनेक कारणं आहेत. गेल्या अनेक दशकापासून सॅमसंगचं जे नाव आहे, इंटरनॅशनल ब्रँडिंग, ते आपण ऐकत आलोय. भारतात आल्यानंतर सॅमसंगने प्रचंड मोठं बाजार त्यांनी कॅप्चर केलं आणि त्याच्यामधला हा सॅमसंग मोबाईल. सॅमसंग मोबाईलचा मी एवढा दिवाना आहे की जेव्हा मार्केटमध्ये सॅमसंग आले तेव्हापासून मी त्यांचा फोन वापरत आलो. हा माझा जुना हँडसेट आजही उत्तम स्थितीत आहे, वन टी बीचा आहे, परंतु हा फोन असतानाही पुन्हा एकदा S twenty four four ultra one T B घेतला. त्याचं कारण प्रचंड सुंदर क्वालिटी, फोटोमध्ये, व्हिडिओ शूटिंगमध्ये त्याच्यातले असलेले फीचर. आणि मला तर असं वाटतं का हा फोन म्हणजे हा माझा असिस्टंट आहे. या मोबाईलमधले जे ॲप आहे किंवा जे फीचर आहे, जर तुम्ही कधी त्याच्या आतमध्ये जाऊन वापरले तर तुम्हाला कोणत्या असिस्टंटची गरज नाही. नोटपॅड नोटपॅड एवढं सुंदर त्यांनी डिझाईन केलंय की प्रत्येक फाईल तुम्ही त्याच्यामध्ये सेव्ह करू शकता. असे कितीतरी फीचर आहे का तुम्ही इनबिल्ट कंपनीने दिले तर जे स्वतंत्रपणे टाकायची गरज नाही. आणि वन टी बी, हा वन टी बीचा अर्थ सगळ्यांना माहितीच आहे, परंतु मी सांगतो one thousand G B, one thousand G B म्हणजे सगळा तुमचा डाटा याच्यामध्ये. आणि हा मोबाईल हातात असला की आपली प्रतिष्ठा वाढते, समोरच्याला लक्षात येतं का ह्याच्यामध्ये पण काहीतरी स्किल आहे, वेगळं आहे आणि हे वापरणाऱ्यांचं पण एक इम्प्रेशन असतं. म्हणून आज हा सॅमसंगचा संगमनेरात आलेला पहिला phone S twenty four ultra one T B मी घेतलाय.
सुयोग शाहबद्दल, सुयोग हा असा पर्सनॅलिटी आहे का ज्याला मोबाईलमधलं सगळं तंत्र अवगत आहे. मोबाईल बंद पडला, मोबाईलमधले काही प्रॉब्लेम आले की सुयोगकडे जर गेलं की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि अत्यंत शांततेने, नम्रतेने सगळ्यांना सांभाळून तो सगळे काही फीचर सांगतो. म्हणून सुयोगच्या देखील आम्ही प्रेमात आहोत आणि सुयोगच्या शॉपमध्ये हा मोबाईल घेताना आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. वन टी बी मोबाईलचा किस्सा असा आहे की वन टी बी मोबाईलच पाहिजे म्हणून आम्ही या दिवसाची वाट पाहत होतो. गेल्या अनेक दिवसापासून कंपनीने देखील अत्यंत मोजके सिलेक्टेड पीस केले, तो आम्हाला भेटला नाही, पण आज one T B pre booking करून आम्ही तो मिळवला, त्याचाही खूप आनंद आहे. सुयोगला खूप खूप धन्यवाद, कारण ह्या मोबाईलमुळे माझं तर सगळं विश्वच बदलणार आहे. त्याच्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे खूप खूप आभार.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.